Audio Jungle.
भरती सुरू होणार आहे आपल्या नाशिक शहरामध्ये. त्याच्यात दोन्ही भरती आहे, पोलीस शिपाईसाठी आणि प्रिझन डिपार्टमेंटमध्ये जे शिपाई आहेत त्यांच्यासाठी पण भरती आहे.
महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरणे यासाठी मैदानी चाचणी परीक्षा दिनांक एकोणीस जूनपासून संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे.
सर, नाशिक बोलले.
नागपूर शहर आयुक्तालय येथे पोलीस शिपाई भरती करिता एकूण तीनशे सत्तेचाळीस पदाकरिता एकूण एकोणतीस हजार नऊशे सत्त्याऐंशी अर्ज प्राप्त झाले असून त्यामध्ये पुरुष उमेदवारांचे बावीस हजार दोनशे एकोणसत्तर अर्ज तर महिला उमेदवारांचे सात हजार सातशे तेरा अर्ज आणि तृतीयपंथी उमेदवारांचे पाच अर्ज प्राप्त झाले आहेत.
सॉरी, नाशिक में भी यही थी ना, इसलिए। नागपूर शहरामध्ये जी भरती आहे पोलीस शिपायांची आणि जेल डिपार्टमेंटचे शिपाई जे त्यांची भरती सुरू होणार आहे. ते एकवीस जूनपासून आणि नऊ जुलैपर्यंत पोलीस शिपाई पदांची भरती आहे.
नागपूर कारागृह शिपाई भरती बावीस तेवीस एकूण पदे दोनशे पंचावन्न पदाकरिता एकूण पंचावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज प्राप्त झाले असून त्यामध्ये पुरुष उमेदवारांचे एकोणचाळीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर अर्ज तर महिला उमेदवारांचे पंधरा हजार सहाशे अठरा अर्ज प्राप्त झाले असून तृतीयपंथीयांचे पाच अर्ज प्राप्त झाल्याची माहिती आज पोलीस
तसेच अकरा जुलै ते सतरा ऑगस्टपर्यंत जे जेल डिपार्टमेंटचे शिपाई त्यांच्यासाठी भरती ते आपले नागपूर पोलीस हेडक्वार्टर ग्राउंडमध्ये होणार आहे. त्याच्यात पोलीस शिपाई जे आहे ते तीनशे सत्तेचाळीस आहे आणि त्याच्यात एकूण एकोणतीस हजार नऊशे सत्याऐंशी अर्ज आपल्याकडे आलेली आहे.
आयुक्त डॉक्टर श्री रवींद्र कुमार सिंगल यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आणि तसेच त्याच्यात पुरुष उमेदवार आहे बावीस हजार दोनशे एकोणसत्तर आणि महिला उमेदवार आहे सात हजार सातशे तेरा. तसेच त्याच्यात तृतीयपंथी जे आहे ते पाच त्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहे. आणि जसं मी सांगितलं की जे जेल डिपार्टमेंट आहे त्यांचे दोनशे पंचावन्न पद आहे, त्यासाठी पंचावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज आमच्याकडे आलेले आहेत. त्याच्यात एकोणचाळीस हजार सहाशे चौहत्तर अर्ज पुरुषांचे आणि महिलांचे पंधरा हजार सहाशे अठरा अर्ज आहेत आणि तिथेही पाच तृतीयपंथी आहेत त्यांनी अर्ज दाखल केलेले आहे आपले. आणि हे जे आहे भरती कसे क्लीन होईल, कसे साफसुथरी स्वच्छ भरती होईल याच्यासाठी आम्ही सगळे आपले जे लोक या भरतीमध्ये राहणार त्यांना सक्त सूचना दिलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंट जे आहे त्यांनाही आम्ही विनंती केलेली आहे की तेही लक्ष ठेवतील. तसेच एक कंप्लेंट बॉक्स तिथे आम्ही ठेवतो आहे, त्या कंप्लेंट बॉक्समध्ये जर कोणाला काही सांगायचे असला तर ते तिथे सांगू शकतात आम्हाला कंप्लेंट देऊन.
सर, एकूण मॅन पॉवर किती डिप्लॉय केला गया?
त्याच्यात जे पोलीस भरतीसाठी जे आहेत अध्यक्ष त्या भरतीचे जे आहे ते आपले joint C P Ashwati Dorje madam राहणार आहे आणि तसेच जे जेल डिपार्टमेंट आहे त्याच्यासाठी additional C P crime Shri Sanjay Patil हे राहतील. आणि तसेच त्याच्यात दोन पोलीस उपायुक्त, सहा सहाय्यक पोलीस आयुक्त, शेहेचाळीस पोलीस निरीक्षक व दोनशे एकसष्ट सहाय्यक पोलीस निरीक्षक, छेचाळीस फोर्टी सिक्स जे आहे पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे. तसेच दोनशे एकसष्ट पोलीस अंमलदार आणि पंचावन्न मंत्रालयीन जे आपला स्टाफ आहे ते तिथे हजर राहतील.